मोरांबा या मालिकेच्या 24 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता रमा अक्षय व्यवस्थित आटपून अगदी नोकराच्या वेशामध्ये मुकादमांच्या घरामध्ये एंट्री करतात. त्याच वेळेला त्यांना पाहून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आई आजी म्हणते, हे काय? यावरती अक्षय म्हणतो, तुमच्या घरात नोकर बनायला आलोय ना, मग नोकरसुद्धा अप टू डेट असायला नको का? इकडे आता रेवाला पण जबरदस्त धक्काच बसतो. त्याच वेळेला इकडे आता सीमासुद्धा बाहेर येते आणि रमाकांतसुद्धा असतो. आई आजी म्हणते, अक्षय. त्यावरती अक्षय म्हणतो, नाही नाही, आजपासून मला कुणी अक्षय वगैरे काही म्हणायचं नाही आहे. म्हणजे कसं आहे ना, नोकरांना नको ती नावं नाही द्यायची. नोकरांना असं कसं, हां तुम्ही मला बंटाय म्हणा आणि हिला गुड्डी म्हणा, बंटाय आणि गुड्डी अशी आम्हाला आवाज द्या. नोकरांची जी कामं आहेत ती सगळी करायला आम्ही तयार आहोत. तुमच्या नोकरांवरती जितका अत्याचार तुम्हाला करायचा आहे तितका अत्याचार करायला तुम्ही मोकळे आहात. आम्ही काहीही बोलणार नाही. करा करा, नोकरांना सांगता तेवढी सगळी कामं सांगा, तेवढा आमच्यावरती अत्याचार करा. असं म्हणत असताना मागून शशिकांत येऊन उभा राहतो. शशिकांत म्हणतो, नोकर आहेस ना, मग नोकरासारखं राहा. यावरती अक्षय म्हणतो, तुम्ही मालक आहात ना, मग मालकासारखं राहा. शशिकांत म्हणतो, तुम्हाला दोघांना 3-3 हजार रुपये पगार देईन. यावरती आता मात्र अक्षय म्हणतो, अगं रमा, मी तर तुला म्हटलं होतं ना की हा मालक गडगंज श्रीमंत आहे म्हणून. यावरती आता मात्र शशिकांत म्हणतो, आहेच मी श्रीमंत. रमा म्हणते, अहो तुम्ही मनाने म्हटला होतात ना, यांना ते काय कळणार. असं म्हणत दोघंजण शशिकांत मुकादम यांची खिल्ली उडवत असतात. शशिकांत म्हणतो, नोकर आहात तर नोकरासारखेच राहा, उगाच ना डोक्यावरती बसू नका, 3-3 हजार रुपये पगार देईन. त्यावरती रमाकांत म्हणतो, असं कसं, इतका कमी पगार चालेल कसा? आपण इतर नोकरांना जितका पगार देतो तितका नको द्यायला. शशिकांत म्हणतो, ए रम्या, तुला ना काडी कमवायची अक्कल नाही, अख्ख्या पुण्याला माहिती आहे तुला एक काडी कमवता येत नाही आणि पगार किती द्यायचा याच्यावर तू चर्चा करणार. असं म्हणत शशिकांत सगळ्यांसमोर रमाकांतचा अपमान करतो. रमाकांत नेहमीप्रमाणे बिचारा मान खाली घालून उभा असतो. सीमाला मात्र खूप वाईट वाटतं. सीमा सांगत असते, कुणीही अक्षय रमाला काम सांगितलं तरी चालेल, पण मी त्यांना कोणत्याही प्रकारचं काम सांगणार नाही, माझ्या लेकरांना मी काम सांगणार नाही. यावरती शशिकांत म्हणतो, ठीक आहे. त्यावरती अक्षय म्हणतो, हे बघा, आमची सुद्धा एक संघटना असते, म्हणजे कामकऱ्यांची संघटना असते, तुम्ही काही वाईट बोललात तरीसुद्धा आम्ही जाऊ शकतो बरं का कोर्टात, हा विचार करायचा. शशिकांत म्हणतो, मला अक्कल शिकवू नकोस, मी तुम्हाला 5-5 हजार पगार देईन, पण जर या घरातली काही वस्तू फुटली किंवा हे झाली तर भरून घेईन तुमच्याकडून. यावरती अक्षय म्हणतो, पण तुम्ही मुद्दाम फोडलीत तर? शशिकांत म्हणतो, हा नोकर जरा जास्तच आगाऊ दिसतोय.
यावरती सीमा सांगते, मी कोणतंही काम बघू शकत नाही अक्षयने करताना. अक्षय म्हणतो, आई अगं मी तर प्रामाणिकपणे काम करून पैसे मिळवतोय, रात्रीच्या वेळेला चुकीचे इल्लीगल धंदे करून, काळे धंदे करून तर पैसे नाही ना मिळवत, त्यामुळे तू कसली लाज नको बाळगूस, असं म्हणत तो आता शशिकांतला टोमणा मारतो. त्याच वेळेला शशिकांत म्हणतो, बास झालं बास झालं, हे बघ तू सगळी घराच्या बाहेरची कामं करायची, म्हणजे घराच्या बाहेरचं झाडून काढणं, कार पुसणं, लादी धुणं, हे सगळं बाहेरचं काम तू करायचं, आणि तू ग तू आतली कामं करायचीस, धुणं, भांडी, पोछा हे सगळं आत काम, तू बाहेर तू आत, असं म्हणत मुद्दाम दोघांना डिवाइड करत शशिकांतने दोघं एकत्र येणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेतलेली असते. मग मात्र रमा अक्षय कामासाठी लागतात. रमा किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती आपल्या सगळ्या वस्तूंवरून हात फिरवत रमा म्हणते, माझी वाट पाहत होतात ना तुम्ही, मला सुद्धा तुमची खूप आठवण येत होती. आता ही रमा आपल्या सासरी आपल्या किचनमध्ये परत आले, पुन्हा आपली गट्टी जमणार, पुन्हा आपण छानपैकी स्वयंपाक बनवायचा, असं म्हणत अंजारत गोंजारत प्रत्येक भांड्याशी रमा आता बोलत असते, आपल्या मनातले विचार त्यांना सांगत असते, त्यांच्याबद्दल ऐकून घेत असते. रमा आता खूप खुश असते. तितक्यात आई आजी येते. काय ग, तुझ्यामुळे माझ्या मुलाची ही अवस्था झाली, माझ्या नातवाला असं उकिरड्यावर नेलंस, त्याच्यासाठी नको नको ते काहीतरी केलंस आणि त्याला रस्त्यावरती आणून ठेवलंस आणि आज चक्क आमच्या घरामध्ये नोकर बनवून आणलंस. ही अवस्था त्याची न तुझ्यामुळे झाली, तुझ्यामुळे त्याच्यावरती ही वेळ आली. लक्षात ठेव रमा, तू एक नंबरची आपल्या नवऱ्याला लागलेलं ग्रहण आहेस, का त्याला सोडून जात नाहीयेस, म्हणजे तो सुखासुखी तरी राहील. रमा सांगते, त्यांची ही अवस्था म्हणजे आज ते जे नोकर झालेत ना ते माझ्यामुळे नाही झालेत, ते नोकर झालेत तुमच्यामुळे. म्हणजे आई आजी या घरामध्ये फक्त आणि फक्त तुमचाच मान चालतो ना, तुमचाच इथे हक्क चालतो ना, मग जर या घरामध्ये तुमचा हक्क चालतोय, या घरात तुमचा अधिकार चालतोय, तर तुमच्या अधिकाराने तुम्ही का नाही हे सगळं थांबवत, तुम्ही का नाही सांगत की तुमचा नातू इथे काम करणार नाही म्हणून? तुम्हीच तुमच्या नातवाला इथे कामाला ठेवलंयत असंच मला वाटायला लागले, असं म्हणत रमा आई आजीला सडेतोड उत्तर देते. आई आजी चिडते आणि त्याच वेळेला तिथे रेवा येते. रेवा आल्यावरती आई आजी म्हणते, हे बघ रेवा, तू ना या मोलकरणीला सगळी कामं सांग, खरं तर हिची मोलकरीण बनायची सुद्धा लायकी नाहीये. रमा सांगते, नाहीच आहे माझी लायकी मोलकरीण बनायची, माझी लायकी या घराची सून बनण्याची आहे. त्यावरती रेवा म्हणते, तुझा शहाणपणा तुझ्याकडे ठेव, चल कामाला लाग, असं म्हणत रेवा तिला काम सांगते. हे बघ, माझ्यासाठी ॲव्होकॅडोचा टोस्ट बनव, माहिती आहे ना तुला, येतो मग तुला? रमा म्हणते, मला माहिती पण आहे, येतो पण, पण या घरातील बाकी लोकांना काय लागतं, त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत हे तुला माहिती आहे का? रेवा म्हणते, तुला माहिती आहे ना, बस झालं, तुला बनवायचे आहेत, जास्त शहाणपणा मला सांगू नकोस, आत्ताच्या आत्ता मला सॉरी बोल बरं. यावरती रमा म्हणते, मी आणि तुला सॉरी? रेवा सांगते, हो, तू आत्ताच्या आत्ता मला सॉरी बोल, नाहीतर ना तुला आणि अक्षयला रस्त्यावरती काढायला मी कमी नाही करणार.
त्यावरती रेवा आता इकडे एकदम उलटा डाव करत असते. रमा म्हणते ठीक आहे, सॉरी, मला खरंच माहीत नव्हतं तू इतकी विश्वासघातकी आहेस. मी तुझ्यावरती दया दाखवून तुला या घरात आणलं, पण तू माझा इतका विश्वासघात करशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. तुझ्यासारखी कपटी विश्वासघातकी तूच आहेस असं म्हणत रमा आता स्वतःच हिच्यावरती विश्वास ठेवल्याचा दुःख करत असते. तोपर्यंत जान्हवी आणि आनंद हे सगळं ऐकतात. जान्हवी म्हणते बघितलंस बेबी, ही किती आगाव आहे रेवा. म्हणजे ह्या रेवाला ना आता असं वाटते मला जाऊन मुस्काटच तिथे फोडावं. ही रमाला किती त्रास देते आणि या घरची सून असलेल्या रमाला ती आता धडा शिकवणार. मला असं वाटते आत्ताच्या आत्ता हिला हकलून द्यावं. आनंद म्हणतो हे फक्त तू करू शकतेस, कारण कसं आहे ना, एक डॉन दुसऱ्या डॉनला बरोबर धडा शिकवू शकतो. आता रेवाला धडा शिकवायची जबाबदारी तुझी. तू स्वतःच्या डोक्यामध्ये घे की आपण रेवाला कसा धडा शिकवायचा आहे. रेवाला धडा शिकवण्याचा तुझा पूर्णपणे निर्णय असेल. आता माझी फुलन फुलन मुकादम तयार होऊ दे, फुलन आनंद मुकादम, जा तू रेवाला धडा शिकव असं म्हणत आनंद आता जान्हवीला डोक्यावर चढवतो आणि तिला रेवाला धडा शिकवण्यासाठी बरोबर तिला शिकवतो. त्यावरती जान्हवी म्हणते बघच तू आता ह्या रेवाला धडा शिकवण्यासाठी मी काय करते, दिवसेंदिवस माझ्या डोक्यात चालले. हिच्यामुळे रमा आणि अक्षय भाऊजी बाहेर पडले आणि घरात आली ते पण नोकर म्हणून, आणि हिच्यामुळे ही आता ही सगळ्यांना धडा शिकवणार. आता नाही, आता हिला मी ठेवणारच नाही तर ह्या घरामध्ये हिला बरोबर धडा शिकवते. आनंद म्हणतो वा जानू, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू काही करशील ते योग्यच करशील. तोपर्यंत इकडे आता अक्षय पसारा सगळा उरकत असतो. जी गार्डनमध्ये घाण असते ती घाण झाडून झाडत असतो, घमेल्यामध्ये पडलेला पाळापाचोळा भरत असतो. सगळी मागची साफसफाई करत तो पुढे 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 येत असताना शशिकांत मुकादम मागून येतो. उगाचच हातामध्ये असलेला एक कागद फाडतो आणि जिकडे तिकडे पसरून टाकतो. अक्षय म्हणतो काय चाललंय काय तुमचं? यावरती शशिकांत म्हणतो नोकर आहेस, नोकरासारखाच राहा, मालकाला जाब विचारण्याचा प्रयत्न करू नकोस. जे काय करायचं ते सगळं काम जे असेल ते निमूटपणे करायचं, नाहीतर चालता हो इथून. मालकाला जाब नाही विचारायचा, इथे घाण का तिथे घाण का असं म्हणत तो अक्षयला फटकारतो. तोपर्यंत रमा इकडे कपडे धुवत असते, कारण रेवाने मुद्दाम वॉशिंग मशीन बंद करून ठेवलेली असते. घरातला स्वयंपाक करायचा, धुणं भांडी करायची, कपडे पण स्वतःच धुवायचे, भांडी पण घासायची, फरशी पुसायची, ही सगळी कामं रमाला 5000 रुपयामध्ये करून घेण्यासाठी रेवा, शशिकांत आणि आई आजीचा डाव असतो. रमा बिचारी कपडे धुवत असते, कामाला तिची नाही नसते, पण या सगळ्या कामामुळे त्यांना आता घरात येऊन स्वयंपाक करायला वेळच मिळत नाही. दोघांचाही वेळ पूर्णपणे या घरामध्ये काम करण्यामध्येच जातो. अक्षय बाहेर, रमा आतमध्ये. दोघांचा वेळ अख्खा दिवस गेल्यावरती ज्यावेळेला दोघं घरी येतात, घरामध्ये स्वयंपाक केलेलाच नसतो रमाने काही, पण घरामध्ये स्वयंपाक सगळा असतो. त्यावेळेला जान्हवी सांगते, माहिती आहे का तुम्ही ज्यावेळेस त्या घरात काम करत होतात ना, आई इकडे आल्या होत्या, आईने तुमच्या दोघांसाठी स्वयंपाक बनवून ठेवलाय, छानपैकी जेवून घ्या बरं असं म्हणत आता मात्र जान्हवी, रमा आणि आता अक्षय तिघजण एकमेकांना घास छानपैकी एकाच ताटामध्ये जेवत असतात. आता तोपर्यंत इकडे रमांनी कपडे धुवून ठेवलेले असतात, ते वाळत घालायचे बाकी असतात. त्याच्यामध्ये मुद्दाम रेवा येते आणि बागेमधली माती आणते आणि सगळी कपड्यांवर टाकते. रमा, तू कपडे धुतलेस ना, आता तुला हे कपडे पुन्हा धुवायला लागतील, असं म्हणत ती मुद्दाम माती सगळीकडे टाकून ठेवते. माती भरलेले कपडे आता मुद्दाम रमाला धुवायला ठेवते आणि आता मात्र इकडे रमाचा व्याप वाढवते. ज्या वेळेला रमाला समजणार की रेवाची कारस्थानं काय आहेत, रमा रेवाला कसा धडा शिकवणार, की निमूटपणे सहन करणार, की अक्षय याच्या विरुद्ध आवाज उठवणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.